हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आमच्या घरातल्या दीड दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि ज्या दिवशी बाप्पांचं विसर्जन झालं त्याच दिवशी जेव्हा आम्ही बाप्पांना समुद्रात विसर्जित केलं त्याच दिवशी त्याच समुद्रातून ताजी ताजी ही मच्छी घेऊन आलो आणि बनवलं मच्छी फ्राय. तर ज्या दिवशी आमच्याकडे बाप्पांचं विसर्जन होतं, कोणाचा दीड दिवसाचं असतं, कोणाचा दहा दिवसांचा, तर कोणाचा पाच दिवसांचा. ज्या दिवशी बाप्पांचं विसर्जन केलं जातं त्याच दिवशी संध्याकाळी विसर्जन करून आल्यानंतर बनवली जाते ती म्हणजे मच्छी. आणि मच्छी खाऊन महिन्याभराचा श्रावण महिन्याचा उपवास सोडला जातो. तर काही लोकं श्रावण महिन्यातसुद्धा मच्छी खातात, पण काही लोकं नाही खात, तर ते बाप्पांचं विसर्जन करून आल्यानंतर मच्छी खायला सुरुवात करतात. तसंही यावेळेस दीड दिवसाचा जो बाप्पा गेला त्या दिवशी नेमका संडे होता आणि संडेचा मस्तपैकी बेत असा झालेला होता सुरमई फ्रायचा. तर चला पाहूया रेसिपी. तर ही नुकतीच पकडून आणलेली ताजी ताजी मस्तपैकी अशी छोटी छोटी सुरमई मिळाली, बेबी सुरमई होती ही. तर ही सुरमई बघा अगदी ताजी आहे आणि सुरमई कधीही तुम्ही घ्याल ना तर ज्या दिवशी ती घेतली ना त्याच दिवशी बनवायला घ्यायची, कारण की सुरमई ना ऑलरेडी खूप नरम असते आणि तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवाल आणि ती बाहेर काढून घेतली की ती पुन्हा खूप नरम होते, त्यामुळे ती तेवढी टेस्टी होत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की जेव्हाही तुम्ही सुरमई आणाल ताजीच आणा आणि लगेच बनवायला घ्या. आता मी सुरमई छान साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पोटातली घाण वगैरे सगळी काही काढून घेतलेली आहे. आणि ही जराशी छोटी आहे, जराशी मोठी आहे, त्यामुळे याचे मी नॉर्मल असे तुकडे करणार आहे. तर तुकडे करून घेते. आता करूया मसाला. तर यासाठी मसाला काय काय लागणार आहे चला पाहूया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये सगळ्यात आधी जाणार आहे माझा घरगुती आगरी मसाला, दोन चमचे घेतलेला आहे मी. त्यानंतर मी घेतलेला आहे अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्ध्याहून अर्धा चमचा धना पावडर आणि जिरा पावडर. त्यानंतर मी घेतलेला आहे इथे तंदुरी मसाला जवळजवळ अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा घेतलेली आहे मी, जरा जास्त घेतलेली आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी जाणार आहे लिंबू. तर तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळसुद्धा वापरू शकतात, पण लिंबू हा बेस्ट पर्याय असतो, त्यामुळे मी लिंबू घेतलेला आहे. अर्धा लिंबू छान असा पिळून घेतल्यानंतर हे सगळं काही मसाले मिक्स करायचे आहेत. पण आता हे थोडेसे घट्ट आहेत, ड्राय आहेत, त्यासाठी इथे मी एक एक चमचा असं पाणी घातलेलं आहे आणि जवळजवळ मी चार चमचे पाणी घातल्यानंतर याची छान अशी पेस्ट झालेली आहे. तर जो चमच्याने मी मसाले घेत वापरलेले आहेत त्याच चमच्याने मी पाणी घेतलेलं आहे. तर ते चार चमचे वापरून पेस्ट छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही जो चमचा वापरत असाल त्या चमच्यानेच मसाल्यामध्ये पाणी घाला, म्हणजे मसाल्याचा अंदाज तुम्हाला येईल. तर आता छान पेस्ट बनवून घेते. सुरमई मासा ऑलरेडी खूप मऊ असतो, त्यामुळे त्याला एकदम हँडल विथ केअर करावं लागतं. जेव्हाही कधी आपण मसाले लावत असतो ना, अगदी ह अल्लद हाताने त्याला मसाले लावायचे, नाहीतर त्याचा सगळं काही जे काही मांसल भाग आहे ना तो पूर्णपणे सुट्टा होतो. त्यामुळे अगदी केअर करून याला मसाले लावायचे असतात. तर त्यासाठी तुम्ही डायरेक्ट मच्छीवर मसाले न टाकता अशा पद्धतीने वेगळ्या वाटीमध्ये जर मसाले मिक्स करून घेतले आणि नंतर ते हळूहळू मच्छीला चोळायचे. तर चार चमचे पाणी टाकून मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि आता ही पेस्ट जाणार आहे या मच्छीच्या तुकड्यांवर. तर हाताने छानपैकी सगळ्या मच्छीला हे मसाला लावून घ्यायचा आहे. तर मी मसाला पूर्णपणे या मच्छीला व्यवस्थित लावून घेते. थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखी एखादा चमचा पाणी घातलं तरी चालेल. तर बघा आता सगळीकडे मी मसाला लावून घेतलेला आहे मच्छीला आणि आता ना सेपरेट काढून ठेवते. आणि प्रत्येक मच्छीला मस्तपैकी मसाल्याचं कोटिंग असलं पाहिजे. ह्या मसाल्यामध्ये ह्या मच्छीमध्ये आपण पिठाचा वापर नाही करणार आहे, आपण डायरेक्ट अशाच पद्धतीने ज्यूसी अशी सुरमई फ्राय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी पिठाचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे जो काही मसाला आहे तो संपूर्ण ह्या मच्छीला व्यवस्थित लागायला हवा. त्यामुळे मी एक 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 मच्छीला संपूर्ण हा मसाला व्यवस्थित लावून घेते. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बरेचसे लोक श्रावण महिन्यात मच्छी खातात, कारण की मच्छी ही नॉनव्हेजमध्ये मोडली जात नाही आमच्यासाठी, तरी ही आमच्यासाठी व्हेजच आहे आणि मच्छीशिवाय आम्ही जगू शकत नाही. त्यामुळे मच्छी आम्ही श्रावणामध्ये सुद्धा खातोच खातो. आणि ना खरं गंमत म्हणजे श्रावणात किंवा पावसाळ्यात माशांचं प्रजननाचे दिवस असतात, पण त्याचवेळी मच्छी खूप छान आणि खूप स्वस्त मिळते, त्यामुळे सुद्धा मच्छी आम्ही खातो. तर अशा पद्धतीने आम्ही फक्त चिकन, मटन आणि अंडे न खाता श्रावण महिन्याचा उपवास करतो. पण माझा कडक श्रावण होता, बाकीच्यांचा नव्हता घरामध्ये. आता सगळ्याच मच्छींना छान असा कोट करून झालेला आहे मसाल्याचा. आता पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ही जी मच्छी आहे ती या तेलामध्ये सोडणार आहे मी आणि पाच पाच मिनिटांनी फक्त उलटपलट करून घेणार आहे. आणि ही मऊ असल्यामुळे पटकन शिजते आणि छानशी कुरकुरीतसुद्धा होते. तुम्हाला असं वाटायला नको की आपण पीठ लावलं नाही आहे तर कुरकुरीत होणार नाही, तर तसं नाही आहे. ही मच्छीसुद्धा छान अशी कुरकुरीत होतेच. तर तुमच्यापैकी काही लोकांना असं वाटेल की बाप्पा जाण्याचीच वाट पाहत होते आणि लगेच मच्छी खायला सुरुवात केली, तर तसं नाही आहे. कारण की आमच्याकडे कोकणात जेव्हाही बाप्पा असतात तेव्हा लांबून लांबून अगदी वर्षातून एकदा येणारे असे पाहुणे आलेले असतात. तर त्यांच्यासोबत छानपैकी सगळं काही आपण व्हेज जेवण, गोडाचं जेवण खात असतो आणि बाप्पा जाणार मग ते पण जाणार, मग त्यासाठी त्यांना गावची आठवण म्हणून एक छान असं मच्छीचं जेवण बनवलं जातं. तर हेच मेन कारण आहे बाप्पा गेल्यानंतर मच्छी खाण्याचं. तर मच्छी माझी गॅसवरची छान अशी पॅनमधली पलटून झालेली आहे. आता जी उरलेली मच्छी आहे ना तीसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. आणि पुढे मी एक गंमत सांगणार आहे. तर गंमत अशी आहे की जो काही उर्वरित मसाला असतो ना त्यामध्ये घालायचे लसूण आणि हे लसूणसुद्धा छान मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आणि हे लसूण घालायचे ह्या पॅनमध्ये. मच्छीसोबत फ्राय झालेले हे लसूण इतके टेस्टी लागतात, इतके टेस्टी लागतात की बापरे, तुम्ही किती खाल आणि किती नाही असं होईल तुम्हाला. तर बऱ्याच दिवसांनी एक महिन्याने आम्ही मच्छी खाणार आहोत. तर मस्तपैकी हे लसूणसुद्धा बनवलेले आहेत मी. आणि दरवेळी मच्छी जेव्हा फ्राय होते त्यावेळी असे हे लसूण बनवले जातात. खूप टेस्टी लागतात, अगदी वेगळेच काहीतरी लागतात, कधीच तुम्हाला कुठे मिळणार नाही खायला, असे हे छान असे लागतात. तर अशा पद्धतीने हे लसूण फ्राय झालेले आहेत आणि दुसरीकडे ही जी मच्छी आहे तीसुद्धा दुसऱ्या बाजूने मी फ्राय करून घेते. तर दोन मिनिटामध्ये हे रेडी होतात. तर बघू शकतो तुम्ही अशा पद्धतीने आमचा श्रावण महिन्याचा जो महिन्याभराचा उपवास आहे तो सुटलेला आहे. ही छान अशी सुरमई फ्राय खाऊन. तुम्हाला जर कधीही कुठली मच्छी फ्राय करायची असेल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे तांदळाचं पीठ नाही आहे तर आपण काय घालायचं, तर काहीही घालू नका. अशा पद्धतीने तुम्ही मच्छी एकदा फ्राय करून पहा, खूप मस्त अशी ज्यूसी अशी ही मच्छी होते, चवीला अप्रतिम आहे, टेस्ट खूप भारी आहे. आणि महिन्याभरापासून मच्छी फ्राय खाण्याची जी काही इच्छा दाबून ठेवलेली होती ती आज पूर्णपणे पूर्ण होणार आहे. तर खूप भारी वास येतोय लसूण आणि ही सुरमई फ्राय. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. खूप गोड गोड खाल्लं, खूप मोदक खाल्ले, खूप लाडू खाल्ले. आता मस्तपैकी मच्छी खाण्याचे दिवस आलेले आहेत आणि पावसाळा आहे तर मच्छी पण भरपूर आहे. तर माझ्या चॅनलवरचे नवीन येणारे मच्छीचे व्हिडिओज तुम्ही नक्की पहा. याआधीसुद्धा माझ्या चॅनलवर असलेले मच्छीचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अगदी वेगवेगळ्या मच्छीचे प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं आहे, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून जा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करून जा. आणि हा व्हिडिओ जर कोणापर्यंत पोहोचवायचा असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा. तर बस आजपुरतं इतकंच. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you, bye bye.